पेण येथील ट्री हाऊस हायस्कूलला दिल्ली बोर्डाची मान्यता. श्री रविशेठ पाटील एज्युकेशन सोसायटीच्या ट्री हाऊस हायस्कूलला दिल्ली बोर्डची मान्यता मिळाली आहे. सद्यस्थितीत शाळा पहिली ते 10वी पर्यंत असून दिल्ली बोर्डने ट्री हाऊसला सीबीएसई संलग्नता क्रमांक देऊन दिल्ली बोर्डची मान्यता दिली आहे. याचे सर्व श्रेय हायस्कूलच्या संचालिका शर्मिला वैकुंठ पाटील यांना जाते. महाराष्ट्र शासनाची परवानगी घेऊन ट्री हाऊस स्कूल 2016 साली सुरू करण्यात आले असून आता दिल्ली बोर्डाकडून मान्यता देण्यात आली आहे. शाळेची इमारत निसर्गरम्य परिसरात बांधलेली आहे. शाळेच्या परिसरात प्रशस्त मैदान असल्यामुळे मुलांना स्पोर्ट्समध्ये करिअर करता येऊ शकेल असे गेम शाळेमध्ये शिकवले जातात. त्याचप्रमाणे ट्री हाऊस हायस्कूल येथे विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या ॲक्टिव्हिटीज यामुळे पालक निश्चितच खुश असल्याचे आपणास दिसून येते. अगदी केंद्र सरकारच्या वर्ग मान्यतांपासून ते दिल्ली बोर्डच्या मान्यतेपर्यंतचा प्रवास ट्री हाऊस स्कूलने अथक प्रयत्नातून गाठला आहे. मोठ्या शहरात सीबीएसई शाळा असतात, परंतु शर्मिला वैकुंठ पाटील यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नीट, जेईई अभ्यासक्रमचे शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करून विद्यार्थ्यांना प्रवाहात आणण्याचे यशस्वी काम केले आहे. शाळेला दिल्ली बोर्डाची मान्यता मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने आता ट्री हाऊस स्कूलची जबाबदारी वाढली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी जास्तीत जास्त काय करता येईल याकडे आमचे लक्ष राहणार असल्याचे स्कूल मॅनेजमेंटकडून सांगण्यात आले.